हे टेन्शन मेन्शन घेतलं नाही पाहिजे अलीकडं टेन्शन नावाचा रोग आलाय खूप भयानक रोग आहे महाराज जो बघल तो टेन्शन मध्ये बरं कुणाचं टेन्शन घ्यावं कधी घ्यावं कुठं घ्यावं भानच नाही फक्त निमित्त पाहिजे टेन्शनला विनाकारण टेन्शन मेवनीचं लग्न जमाना याला टेन्शन अरे बरं इकडून तिकडून त्या बिचारीच लग्न झालं तिला लेखोर बाळाभाई ना याला टेन्शन अरे मरतू का तू काय करायचं तु। काय तुला बघन न ज्याची ते तुला काय करायचं टेन्शन बर कुठं घ्यावं याचं भान नाही परवा दिवशी एक माणूस बाथरूम मध्ये गेला आतून कडी लावली आणि मेला दरवाजा फोडून बाहेर काढला पेपरला बातमी आली विचारलं काय झालं लोकांनी सांगितलं त्याने टेन्शन घेतलं म्हणे म्हटलं बाथरूम मध्ये आरती काय टेन्शन घ्यायची जागा कायड्या अरे फ्रेश व्हायच्या जागेमध्ये तो टेन्शन घेतो म्हणजे तो माणूस आहे का टेन्शन घ्यायचं नाही फ्रेश बसायचं आणि हसायचं हसण्यानं माणसाचं आयुष्य वाढतं हसणं हे नॅचरल ब्युटी ना था था महिला मंडळ तुम्ही किती चांगला मेकअप करा तुम्ही कॅमेरामनला म्हणा फोटो काढा कॅमेरामनला काय म्हणतो स्माईल म्हणतो का नाही का बरं तुम्ही मेकअप थापला नाही का चे मेकअप थापला ना तरी सुद्धा हसा का कारण हसणं हे माणसाची नॅचरल ब्युटी ना हसलं पाहिजे कारण ज्याला हसता येतं त्याला चार माणसामध्ये बसता येतं